धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चौदा मे जयंतीच्या दिवशी प्रोफेसर चौकात पुतळा बसवण्याच्या मागणीसाठी अनेक पत्रव्यवहार करून देखील अद्यापही कारवाई करण्यात आलेली नसल्याने छावा संघटनेच्या वतीने अहमदनगर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. चौदा मे रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळा बसवण्यात यावा, अन्यथा अकरा मे पासून उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी छावा संघटनेच्या महिला जिल्हा अध्यक्षा सुरेखा सांगळे, शिवप्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष बापू ठाणगे, दत्ता वामन, दीपक गहिले, किरण वाघ, विलास कराळे, साहेबराव पाचारणे, सुनील ठाकरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. छावा संघटनेच्या वतीने प्रधान सचिव, नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई यांना दोन मे दोन हजार बावीस रोजी तसेच तेवीस जून दोन हजार बावीस रोजी आणि पालकमंत्री यांना एक मे दोन हजार तेवीस रोजी ना हरकत मिळण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला. तसेच संघटनेने त्याचा पाठपुरावा देखील केला. तसेच अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग यांना देखील दोन मे दोन हजार बावीस आणि तेवीस जून दोन हजार बावीस रोजी पत्र देऊन सदर विभागाचे ना हरकत आलेली असल्याचे संघटनेने निवेदनात म्हटले आहे. वर्क ऑर्डर होऊन काम चालू असून छत्रपती संभाजीराजे जयंतीपूर्वी लवकरात लवकर पुतळा बसवण्यात यावा, अन्यथा प्रोफेसर चौक अहमदनगर येथे अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने अकरा मे रोजी आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.